कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ हा शेतकऱ्यांच्या पाचवीला पुजलाय. त्यामुळे होणाऱ्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी शासनाच्या वतीने ई पीक पाहणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी स्वतःच्या शेतात ई पीक पाहणीचा लाभ घेत शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे. कोपरगाव तालुक्यात महसूल विभागाच्या वतीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून पीक नोंदणी मोहिमेचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते त्यांच्याच शेतातील पिकांची ई पीक नोंदणी करून करण्यात आला. पुढील काळात निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सातत्याने शेतकऱ्यांना बसत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतात. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी शासनाने ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून शेतातील पीक नोंदणी सुरू केली आहे. या मोहिमेत मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांनी सहभागी होऊन आपल्या पिकाची ई पीक नोंदणी करावी असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे.
आज माहेगाव देशमुख येथून आमच्या स्वतःच्या शेतामधून ई पीक ई पीक पाहणी या जो काही शासकीय उपक्रम आहे त्याचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. मी माझ्या स्वतःच्या पिकाचं या ठिकाणी नोंदणी करून शासनाला त्याच्या फोटोद्वारे सगळी माहिती दिलेली आहे आणि जे काही पुढं प्रक्रिया असेल, उदाहरणार्थ अवकाळी पाऊस झाला तर या सर्व परिसराचं पंचनामा असेल किंवा त्याची नुकसानीची सर्व भरपाई कशी मिळेल याची पूर्ण माहिती तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी कशी ती प्रक्रिया होईल याच्याबद्दलची दिलेली आहे. या माध्यमातून ज्या काही चुका म्हणजे कामाचे सर्व याच्यामध्ये काही चुका होत असतात, त्या चुका होणार नाही. सर्व शेतकऱ्यांना त्यांची माहिती वेळेवर त्या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचवता येईल. पुढे जाऊन पंचनामा करायला देखील या सर्व ॲपचा त्या ठिकाणी मदत होणार आहे आणि म्हणून <clears throat> शेतकऱ्यांची सर्व गोष्ट वेळेवर त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल का आपण जास्तीत जास्त म्हणजे सर्वांनीच या ई पीक ई पीक पाहणी याचा वापर करून आपली पिकांची माहिती शासनापर्यंत पोहोचावी, जेणेकरून जे काही विमा असेल, बाकीच्या ज्या काही सोयीसुविधा आपल्याला मिळण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल, एवढी विनंती करतो.